गेल्या अनेक दिवसांपासून वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांची उमेदवारी कापली जाण्याच्या शक्यतेला आता पूर्णविराम मिळालाय.
कारण भाजपने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि या जागेसाठी दत्ता मेघे यांचे सुपुत्र सागर मेघे आणि रामदास तडस यांचा उमेदवारीवरून संघर्ष होता, तो आपण सगळ्यांनीच पाहिला होता.
दुसऱ्यांदा उमेदवारी ही विकासाची पावती असल्याचं मत रामदास तडस यांनी व्यक्त केलंय. सोबतच आज सकाळी 11 वाजता ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील.
पण यावेळी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि माजी खासदार दत्ता मेघे हे उपस्थित राहणार आहेत. रामदास तडस यांना पुन्हा उमेदवारी मिळाल्याने त्यांनी वरिष्ठांचे आभार मानलेले आहेत.
भारतीय जनता पक्षाने माझ्यावर दुसऱ्यांदा विश्वास टाकला आणि मला भारतीय जनता पक्षातर्फे, शिवसेना युतीतर्फे, रिपब्लिकन पक्षातर्फे उमेदवारी मिळाली. गेल्या 5 वर्षाचा कार्यकाल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही जो विकास केला, त्या विकासाच्या माध्यमातूनच आज माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला या ठिकाणी तिकीट मिळाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.